नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे. नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. शेती कशी करायची, शेती लावायची कशी, भात शेती कशी करायची. आणि हे दरवर्षी प्रमाण करावं लागतं. पाऊस पडला की पहिले पाऊस पडला की धान्य पेरून ठेवायचं, मग ते एका महिन्यात 1-1.5 महिन्यात काढायचं. ते कसं काढायचं, काय काढायचं, हे आमचे तीन, आमची एक मिसेस आहे, एक सलोनी वहिनी, एक रेखा वहिनी आहे. हे धान काढताना तुम्हाला दिसत आहे, बघा कसे धान काढते. इकडे बघा हो. तिघींनी पण इकडे बघा. हां, हा हे धान आहे. हे 1-1.5 महिना झाला की काढतात आणि पुन्हा ते लावतात. हे आता काल हे 2 कोट्या एक लावलेली आहे, दोन एक कोटी आहे आणि हे इकडे एक कोटी आहे बघा. 1-1.5 महिना झाला की हे काढायचं असतं. काढून पुन्हा ते चिखल करून पाणी करून. पहिल्या काळात कसं नांगरणी असायची, जोत असायचं, बैल असायचे. बैलाचं काय चिखलाचं पाणी कोट्यांमध्ये राहायचं. आता काय कालांतराने नवीन पिढी जशी होत चालली तसं बैल गायबच होत चालले आणि आता मशीनचा वापर करायला लागले. मशीनचं काय शेतात पाणी थांबत नाही, मग ते सारखं पाणी सोडा, पाणी लावा, हे सर्व करावं लागतं. हे मशीन आहे आमची, ते आता वरची कुठे तयार केली, आता ते लावणार आहेत. हे सर्व शेती, हे आमचे छोटा बेटा आणि मोठा हे चालले शाळेमध्ये. आता ही शेती ही काल एक कोटी लावलेली होती. हे बघा चिखल केलेलं आहे. आता हे पावसाचं पाणी म्हणून थांबलं आहे, ते नंतर पाऊस गेला की लगेच सुकून जातं. हे धान्य आहे बघा, हे हिरवंगार असं धान्य. हां, हे बघा, हे सलोनी वहिनी आहे, हे एक रेखा वहिनी आहे. हे बघा, हे सुंदर असं रम्य वातावरण निसर्गाचं आणि पाऊस पडतच आहे, थेंब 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 चालूच आहे. आणि हे आमच्या मिसेस, हे बघा मेन कापड घेऊन तोंड लपवताना दिसत आहेत. आणखी काय, हे खूप छानसं असं हिरवंगार हिरवंगार असं हे बघा, हे धान काढून हे ओ वहिनी बांधून दाखवा कसं बांधतात ते पण बघा. हे बांधायचं कसं असतं ते पण बघा. हे असं धरून उलटं फिरून बांधावं लागतं. हां, हे बांधून असं साईडला टाकतं. हे बघा, हे असे मूठ टाकून ठेवतात, नंतर उचलून तिकडे लावायला लागतं. हे आता लावायला जाणार आहेत. एक कोटी तयार करून ठेवलेले आहेत. हे असं धान बघा, हे शेती छानशी अशी लावलेली आहे, चिखल झालेलं आहे, बांध घातलेले आहेत सर्व, साफसफाई पण चांगली आहे.
हे बघा, हे आता वरती दोन कोट्या हे मशीन आहे. दोन कोट्या तयार केलेलीच आहेत. आता एक कोटी तयार केले, दोन कोट्या तयार करून जेवढं आम्ही आता धान्य काढलेलं आहे, हे रोप काढलेलं आहे, ते आता आम्ही लावायला घेणार आहेत. हां, लावून घेऊन मग पुन्हा काढायला बसणार. हे बघा, मग फली फिरवावं लागते. फिरून पाणी जर प्लेन राहतं नंतर पाणी सुकल्यानंतर लावता येते आपल्याला लगेच. नंतर फली फिरवले नसले ना की सारखे उबडधोबड असते जमीन. हे हे आता कुठे तयार केले, आता इथे लावायला सुरुवात करतील. ही मशीन आहे बघा. मशीनचं काय पाणी जास्त शेतात थांबत नाही, ते लगेच आटलं जातं. छानसं असं रम्य वातावरण. हे आमचे मिसेस मूठ घेऊन येत आहेत रोप. ही सलोनी वहिनी, ही रेखा वहिनी. हे पाटाचं पाणी भरपूर भरपूर असं लांब येतं, भरपूर लांब. धनगरवाडा विठ्ठल मंदिर तिकडून पाणी येते, पाटाचं पाणी. कायम गुढीपाड्यापर्यंत हे पाणी चालू असतं. हे बघा, आता लावायला सुरुवात केली आहे. बघा कसं लावायचं ते. काय काय लोकांकडे पद्धत वेगळी असते, मूठ असा उलटा धरायची पद्धत असते. आमच्याकडे असं उलटं ना, आमची सरळ मूठ हातात धरून लावलं गेलं. हे बघा. हे बघा. असं लावलं जातं. हे हे असे मूठ टाकून ठेवावं लागतात, नंतर संपले तसे टाकून मग पुन्हा द्यावं लागतं. हे बघ, हे लावायला सुरुवात केली आहे. तसंच खाली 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 लावत आहे ना. हा मोठा मुलगा आमचा मशीन चालवतो ना बघा. मशीन चालवणं पाणी हे काय शेतात काय राहत नाही. जर नांगरणी असती तर बैलांच्या पावलानं, रेड्यांच्या पावलांनी पाणी थांबतं शेतात. मशीनच्या ह्यानं पाणी कधीच शेतात थांबत नाही. सारखे सारखे नांगरणी करावं लागतं आणि किती ताकद लागते, काय लागते ते, भरपूर ताकद लागते त्या मशीनला. अंग पूर्ण ओढलं जातं. हे बघा, हे आता कोपरा विपरा घ्यायला लागतो गोष्टी. साई चालवते मशीन. साई गुरव, माझा मोठा मुलगा. हे बघा, हे आता झाले किती, एक, दोन, तीन, ही चौथी, चार मळ्या फक्त राहिले. ते रमाकांत गुरव, मोठे बंधुराज, रेखा वहिनी, सलोनी वहिनी, नीलम गुरव, ओम गुरव. हे बघा, पाणी पण पूर्ण असं भरलेलं आहे शेत पाण्याने. हे बघा, कसे लावतात बघा हवे. रमाकांत गुरव, जरा वरती चेहरा दाखवा जरा आपापला. हां, हे बघा, हां, हे असे लावणी केली जाते.
ह्या 2 दिवस अगोदर लावलेल्या होती. ही एक कोटी, आमच्याकडे खूप कोटी असं म्हणतात, कोटी. ही एक, ही एक. आणि हे लावलेलं आहे हे आज, आणि ह्या काल लावलेल्या वरच्या 4 कोट्या काल लावलेल्या आहेत. हे आज लावलेले आहेत. हे बघा. हे धान काढून तिकडे कोपऱ्यात ठेवलं आहे अजून, आणि इथे पण ठेवलेलं आहे थोडंसं. हे बघा, हे मशीन चालवताना साई गुरव. चिखल करावं लागतो, चिखल झाल्याशिवाय पाणी थांबत नाही. भरपूर चिखल करावा लागतो. चिखल नाही केला तर पाणी अजिबात थांबत नाही आणि सारखं सारखं पाणी लावावं लागतं. मेहनत तर भरपूर असते, मेहनत केल्याशिवाय काही भेटत नाही. तर हे असे लावत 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 खाली जावं लागतं. हे आमचे छोटा मुलगा ओम गुरव आत्ता शाळेतनं आलेले आहेत. शाळेतनं आल्या आल्या शेतात, शेताची खूप आवड आहे ओम गुरवला. बघा कसं चालतोय, पायात काय भरेल काय भरेल काही समजत नाही, पण चालायचं, मस्ती करत चालायचं बस. आता चाललाय तो मूठ आणायला चाललाय. हां, हे असं धान आता एकत्र करून ठेवलं आहे. हे आता घेऊन त्यांच्या मागे टाकणार, टाकल्यानंतर मूठ संपले की असं टाकावं लागतं. हे बघा असं, हे साई, हे बघा, हे असं टाकावं लागतं. पाणी बघा, शेतात पाणी लागतं काय लागतं. हे आमचं महाविष्णू मंदिर आहे, खाली दिसतं इथे. मागे टाकला होता आम्ही विष्णूचा महाविष्णू मंदिराचा. वाडेश्वर मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर, हे सर्व एकत्र आहे. महालक्ष्मी, लक्ष्मीनारायण मंदिर, हे सर्व एकत्र. महाविष्णू मंदिर हे इथं मागे व्हिडिओ टाकलेला, तुम्ही बघितला असाल. हा ओम, हे बघा, छान अशी चालली आहे शेतीची कामं. खूप असे छान छान नांगरणी पण खूप छान. बघा, चल, धन्यवाद मंडळी.